महाबळेश्वर येथे महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा. 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महाबळेश्वर गिरिस्थान नगर परिषदेच्या वतीने महिलांच्या सन्मानार्थ जागर नारी शक्तीचा 2025 या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शहरातील विविध प्रभागातील महिलांच्या 11 गटांनी भारत देशातील विविध राज्यांच्या प्रामुख्याने महाराष्ट्राच्या विविध संस्कृतीच्या वेशभूषा व परंपरा याचे दर्शन घडविणारी भारतीय संस्कृतीचे दर्शन रॅली काढण्यात आली. ही रॅली बसस्थानक मार्गे नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, डॉक्टर सावने रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे समारोप पोलीस परेड ग्राउंड या मार्गावर काढण्यात आली. यामध्ये ढोलताशा, लेझीम, मंगळागौर, महाराष्ट्राचे विविध सण, महिला वारकऱ्यांची दिंडी इत्यादी संस्कृतीचे दर्शन घडविणारी ही रॅली होती. यावेळी महाबळेश्वर गिरिस्थान नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी श्री योगेश पाटील यांच्या हस्ते संस्कृती दर्शन रॅलीचे श्रीफळ फोडून सुरुवात करण्यात आली. यावेळी मुख्य लिपिक आबा ढोबळे, प्रमोद कुंभार, सचिन कदम, मुरलीधर घायगुडे आदी उपस्थित होते.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं, काय केलं महाराज?
राजांनी
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. झुणू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. रुणू झुणू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. आली गौराई अंगणी तिला लिंब.
होते राणा विसरले काना, पकडा बाई पकडा, गेले होते शेत.
आता सुट्टी झाली त्यांची. अरे काय लावले?